माझा बसून घोड्यावरी ग, आणायला गेला चंदनपुरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणायला बानूला आणाय गेलाय चंदनपुरी ग,
आणायला बानू गेलाय
चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा कुंकवाचा धनी समजाय बाई जाऊ कोणी, मल्हारी माझा कुंकवाचा धनी समजाय बाई जाऊ कोणी, समजाय बाई जाऊ कोणी, उगाच रुसला बाई माझ्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग, उगाच रुसलाय माझ्या वरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी
ग, आणायला बानू
गेलाय चंदनपुरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग,
आणायला बानू गेलाय
चंदनपुरी ग.
लावून कळ नारद गेला, वनवास माझ्या नशिबी आला, लावून नारद गेला कळ, वनवास माझ्या नशिबी आला, कसही संकट आले माझ्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग, कसही संकट आले माझ्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा
बसून घोड्यावरी ग, बानू गेलाय चंदनपुरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाय बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग.
कळला मला सवतीचा दावा, आजच जाते मी बानूच्या गावा. कळला मला सवतीचा दावा, आजच जाते मी बानूच्या गावा. पुत्रजित करीन जाऊन पांड्यावरी ग, पुत्रजित करीन जाऊन पा पाड्यावरी ग. आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग.
गड जेजुरी दिसते दूर, बोलवा बोलवा मल्हारी कोण. गड जेजुरी दिसते दूर, बोलवा बोलवा मल्हारी कोण. एवढीच इच्छा आहे माझ्यावरी ग, एवढीच इच्छा आहे माझ्यावरी ग. बानूला आणायला गे चंदनपुरी ग, बानूला आणायला गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, बानूला आणाया गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, बानूला आणाया गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणायला बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग.
आणायला
बानू गेलाय चंदनपुरी ग.
आणायला
बानू गेलाय चंदनपुरी ग.